चव्हाण मोटर्सचे पुरुषोत्तम चव्हाण, विश्वनाथ कन्स्ट्रक्शनचे विश्वनाथ हावले आणि देवपुष्प फाउंडेशनचे अध्यक्ष राहुल काटकर यांच्या हस्ते येस न्यूज मराठीच्या गणरायाची पूजा करण्यात आली.
कामिनाची पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव रत्न खचित पुष्प तुमरा चंदन मूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय तुलसी नेना दास नामाचा वाटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे. मोरया. मोरया.
नमस्कार, मी पुरुषोत्तम चव्हाण, चव्हाण उद्योग समूह मधून बोलतोय. मी आधी येस न्यूज आपले जे आपले जे शिवाजी सर आहेत आणि पूर्ण येस न्यूजची टीम यांचं मी शुभेच्छा देतो आणि यांचं सगळ्यात आम- एवढा मान देऊन मला गणेश आरतीसाठी बोलवला त्याचं खूप खूप धन्यवाद देतो. आपलं Solapur हा आता खूप पॉप्युलेशन वाढत चालली आहेत, उद्योग वाढत चालले आहेत. तर या उद्योगांसोबत जे आता गव्हर्नमेंट आपण सबसिडीज देते आहे, तर आपल्या अ, Solapur चे लोकांना त्याचा जास्त अवेअरनेस नाही आहे, माहीत नाही की आपल्याला कशाप्रमाणे आपण उद्योग सेटअप करू शकतो आणि गव्हर्नमेंट काय काय फायदा देते. जर हे अवेअरनेस आपण जर सगळ्या लोकांना जर आलं की बाबा माझ्याकडे एवढं कमवतो आणि गव्हर्नमेंट मला एवढं उद्योग सेटअप करण्यासाठी जर मदत करत असेल, तर नक्कीच आपल्याला पुढे जाऊन एक सहा महिन्यातच तुम्ही त्याचा रिझल्ट बघू शकता की खूप काही उद्योजक तुम्ही सेटअप होतील आणि एस्टॅब्लिश होतील.
मी राहुल देवानंद काटकर, देवपुष्पा फाउंडेशन संस्थापक. आज येस न्यूज परिवारातर्फे मला गणेश पूजा आरती करण्याचे भाग्य लाभले आणि आदरणीय सुरवसे सर यांनी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. Solapur मध्ये येणाऱ्या काळामध्ये उद्योगवाढीसाठी किंवा Solapur च्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जर युवकांनी पुढाकार घेतला व राजकारणामध्ये, सामाजिक कार्यामध्ये तसेच विविध क्षेत्रामध्ये जर युवकांनी पुढाकार घेतला तर शंभर टक्के मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये Solapur हे पुण्यापेक्षा देखील फास्ट डेव्हलप होईल. आणि आज मी येस न्यूजच्या इथे आरतीला आल्यानंतर गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो की शंभर टक्के जे स्थलांतर व्हायला लागलेलं आहे Solapur आतून युवकांचं ते थांबू देत आणि सगळ्यांना निरोगी आरोग्य, भरभराटीचं आयुष्य जाऊ देत.